खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. ऑगस्टच्या हप्त्याच्या पाठोपाठच तुमच्या खात्यावर आता सप्टेंबरचा हप्ता सुद्धा जमा होणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती विश्वसनीय सूत्रांकडून आपल्याला प्राप्त झालेली आहे. तर सप्टेंबरच्या हप्त्यासाठी कोण महिला पात्र असणार आहे या संदर्भात सुद्धा आपण समोर व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यानंतर सप्टेंबरचा हप्ता हा कोणत्या तारखेला तुमच्या खात्यात येण्याची शक्यता आहे ते सुद्धा आपण व्हिडिओमध्ये समोर पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी नवनवीन माहिती येत असते ती सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनल पाहायला मिळणार आहे. तर लाडक्या ताईंनो, सप्टेंबर महिन्याचा हप्ता हा नवरात्र उत्सवाच्या दरम्यान मिळणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. तर आजच्या घडीची आणि आताच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी आनंदाची बातमी, नवरात्र उत्सवादरम्यान तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता मिळण्याची शक्यता आहे. आणि त्यानंतर ज्या महिलांना ऑगस्टचा हप्ता मिळाला होता तर त्याच महिला सप्टेंबरच्या हप्त्यासाठी पात्र असणार आहे. जून जुलै महिन्यात पैसे मिळाले नव्हते, त्यांची निकषाची तपासणी अजून पूर्णपणे झालेली नसल्याने त्यांना आता सप्टेंबरचा हप्ता मिळणे कठीण आहे. त्यांची निकषाची तपासणी झाल्याच्या नंतरच त्यांच्या खात्यावर सप्टेंबरचे पैसे हे